ग्रंथ वदिरा कारण कृपा करी दिनावरी भक्त राणा सानुरे उभारी कल्पना हीच साधुला समाधी.
गुरुमाऊली चरण यांच्या कृपाआशीर्वादाने योगीराज निवृत्तीनाथ महाराज यांची जीवनचरित्र गाथा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलोलिक असं नवल आज बघायला मिळालं. आदरणीय आमचे फाळके पाटील, त्यांना साथ करणारे इथले सगळे त्या कॉलनीमधली मंडळी, पेंडूवासी मंडळी सगळी या ठिकाणी आलेली आहे. भगवान शंकराचा अवतार पेंडू गावला अवतीर्ण झाला आणि तीच प्रतिलेखा आमच्या फाळके पाटलानं लोह्याला आणली. तेच आठास, तेच उल्हास दरवर्षी दरवर्षी 14 वर्ष पूर्ण झाले. एक विशेष सांगतो साखरे महाराज, मी पेंडूमध्ये सांगितलं की कुठलंही कार्य 14व्या वर्षी यशस्वी होत असत. भगवान रामचंद्र प्रभू 14 वर्ष वनवास केल्यानंतर देव झाले दादा. पांडवांना 12 वर्ष वनवास, 2 वर्ष अज्ञातवास, 14व्या वर्षी त्यांना सुद्धा देवप्राप्ती झाली, राजा झाला. साधू संत 14 वर्ष तपश्चर्या करतात आणि पूर्ण फळाला प्राप्त होतात. आजही आमचे फाळके पाटील 14 वर्षे कथा चालू करून आज 14व्या वर्षामध्ये त्यांचं पदार्पण झालं. म्हणजे आज त्यांची एक तप पूर्ण झालेले मायबाप, त्याच्यासाठी एक बार टाळ्या होत्या. काय करायचंय आमच्या आता सांगितलं, यासाठी केला होता ठास, शेवटचा दिवस गोड झाला. काही शिल्लक राहिलं नाही आता. माग माग शिल्लक काही राहिलं नाही ना, मला त्या दिवशी शेवट झाला. मग इच्छाच राहिली नाही, त्या दिवशी शेवट झाला. असो अध्याय 6 आता कळस अध्याय आहे, कोणी परिहार आहे, शेवटचा अध्याय.